शिंदे केंद्राची दुसरी शिक्षण परिषद जिल्हा परिषद शाळा कोळदे येथे शिस्तबद्ध व उत्साही वातावरणात पार पडली. सरपंच मोहिनी वळवी, ग्रामविकास अधिकारी संजय देवरे, केंद्र प्रमुख मनोज पवार तसेच विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या ईशस्तवन व स्वागत गीतात सुरुवात झालेल्या परिषदेत गट शिक्षणाधिकारी जयंत चौरे व शिक्षण विस्तार अधिकारी एस एन पाटील यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. रुपाली सराफ, तुषार देवरे, उमेश बेडसे, अनिल माळी आणि रमेश पवार आदी शिक्षकांनी विविध शैक्षणिक सत्रात आपली मते व सादरीकरण मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सतीश शिंदे यांनी केले. राष्ट्रगीत, वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. कोळदे शाळेच्या उत्कृष्ट यजमान पदाची उपस्थितांनी प्रशंसा केली. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.